नमस्कार, मी kranti आणि माझ्या चॅनलवर तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते. कसे आहात? I hope खूप मजेत आहात, आनंदात आहात. तर शुक्रवार आता प्रत्येक शुक्रवारी काही गोष्टी तुम्ही केल्या तर तुमच्या आयुष्यात येणाऱ्या ज्या समस्या आहेत किंवा अडचणी आहेत त्या कमी होण्यासाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर आता हे बघा, मार्गशीर्ष महिना तसाही आपण मा माता लक्ष्मीची सेवा करत असतो. माता लक्ष्मी आपल्यावर जास्तीत जास्त प्रसन्न होण्यासाठी उपाय करत असतो. परंतु मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारला जितकं महत्त्व आहे ना तेवढंच महत्त्व शुक्रवारला देखील आहे. कारण शुक्रवार हा असा एकतर ॲक्च्युली शुक्रवार हा खूप स्ट्रॉंग आहे. म्हणजे शुक्रवार हा स्ट्रॉंग ह्याचसाठी आहे की तो एकतर शुक्रग्रहाचा वार आहे. कारण हे बघा, घर जर आपला शुक्र आपल्या कुंडलीमधला आपल्या पत्रिकेतला शुक्र जर मजबूत असेल तर त्या व्यक्तीला आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. कारण तो व्यक्ती हा लक्झरी लाईफ जे असतं ना ते अट्रॅक्ट करत असतो, ते आयुष्य तो जगत असतो. त्यामुळे त्याला कुठल्याही गोष्टीची अशीही कमतरता भासत नाही जर शुक्र त्यांचा मजबूत असेल तर. परंतु जर तुमचा शुक्र जर खराब असेल किंवा शुक्राचा म्हणजे कुठला वाईट घरामध्ये बसलेला असेल किंवा जर स अस्त असेल शुक्र, तर अशा वेळेला तुम्ही काही उपाय केल्याने शुक्र जर तुमच्या घर कुंडलीतला स्ट्रॉंग होऊ शकतो. त्याचबरोबर शुक्र जर स्ट्रॉंग झाला तर तुमच्या आयुष्यामध्ये पैसा, लव्ह लाईफ म्हणजे जे लग्न आहे ते ते देखील तसंच लग्न जुळणं किंवा लग्न होणं, त्याचबरोबर लग्न जे आहे ते टिकणं, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या शुक्रावर डिपेंड आहे. तुमचं लव्ह मॅरेज होईल की अरेंज मॅरेज होईल, त्याचबरोबर तुमचं लव्ह रिलेशनशिप कसं असेल, तुमच्याकडे घर असेल का, गाडी असेल का, सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या शुक्रग्रहाच्या आधिपत्याखाली येत असतात. तुमचं आयुष्य जे आहे ते लक्झरी असेल की तुम्ही जास्त स्ट्रगल करत आहात, हे सगळं शुक्राच्या म्हणजे आधिपत्याखाली येत असतं. त्यामुळेच शुक्रवारला खूप जास्त महत्त्व आहे. जसं की तुम्हाला सांगितलं की आपल्याला गुरुवारी जशी पूजा करायची असते त्याचबरोबर आपण बरेच जण लोक वैभवलक्ष्मीचे वगैरे व्रत करतो, ते शुक्रवारी केले जातात. त्यामुळे शुक्रवार हा खूप तसाही पवित्र दिवस आहे आणि त्याचं आपल्याला खूप वापर आपल्या आयुष्यामध्ये जर आपण योग्य रीतीने केला शुक्रवारच्या दिवसाचा तर येणारे जे काही दिवस आहेत ते बघा कशा रीतीने पालटतील. तर शुक्रवारी काय करावे आणि काय नाही करावे हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर आता हे बघा, शुक्रवारी जशी लक्ष्मीची पूजा केली जाते ना तशीच काली मातेची देखील पूजा केली जाते. बरेच जण दैत्यगुरु शुक्राचार्यांची देखील पूजा करत असतात, कारण कारण एकच की शुक्रग्रह मजबूत व्हावा म्हणून. त्याचबरोबर हे बघा, तुमच्या आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट जर मनाजोगती घडत नसेल, तुम्हाला सतत काही ना काही प्रॉब्लेम्सच येत असतील तर तुम्ही काय करावे? अर्थात शुक्रवारी तुम्हाला आंबट ज्या वस्तू आहेत त्यांचं वर्जन कर वर्ज्य करायचं आहे. आता हे बघा, आंबट म्हणजे काय, तर तुम्ही लोणचं खात असाल, दही खात असाल तर हे सगळं तुम्हाला टाळायचं आहे.
जर एखाद्याला खूप असं म्हणजे प्रत्येकाला तोंडी एखाद्याला तोंडी लावायची सवयच असेल लोणचं, तर ती हळूहळू करून तुम्हाला सोडवावी लागेल. कारण हे बघा, आंबट जे आहे ते खाल्ल्याने देखील बरेचसे प्रॉब्लेम्स तुमच्या आयुष्यामध्ये, शुक्रवारच्या दिवशीचं सांगते मी, तो शुक्रवारी तुम्ही आंबट जर खाल्ले तर प्रॉब्लेम्स वाढ वाढण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे शुक्रवारी तुम्ही आंबट आहे ते खाण्याचं टाळा. आंघोळ करणं, आंघोळ म्हणजे दररोज आंघोळ करण्याला तर महत्त्व आहे, परंतु काही जण खूप घाईमध्ये वगैरे शुक्रवारची आंघोळ कधीही स्किप करू नका. आंघोळ जी आहे शुक्रवारी ही आंघोळ लक्झरीप्रमाणे करायला हवी. जशी की तुम्ही रविवारी आंघोळ करता की खूप वेळ काढून वगैरे आंघोळ करतो, तशी जी आंघोळ आहे ना ती तुम्हाला शुक्रवारी करायची आहे. कारण शुक्रवारी मी तुम्हाला सांगते, स्वतःची स्वच्छता, घरदाराची स्वच्छता ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे, स्वतःची देखील स्वच्छता ठेवणं. कारण शुक्रवारी जर तुमचा शुक्र मजबूत करायचा असेल तर तुम्हाला पहिले स्वच्छ आणि सुगंधित राहायला हवं. तर त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, आंघोळीच्या पाण्यामध्ये तुरटी त्याचबरोबर अत्तराचा वापर करू शकतात. अत्तराने देखील जे आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये जर अत्तर यूज केलं ना तरीही देखील तुम्ही स्वतः फ्रेश फील कराल आणि त्याच्यामुळे देखील शुक्रग्रह मजबूत होण्यासाठी मदत होत असतं. आंघोळीच्या पाण्यामध्ये अत्तर यूज करा, तुरटी यूज करा. आंघोळ करत असताना स्वच्छ पूर्ण चांगली आंघोळ करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर, कारण घाई असते मान्य आहे मला, परंतु त्याचबरोबर तुम्ही लादी पुसण्याचं जे पाणी आहे ना तुमच्याकडे, त्यामध्ये देखील एक दोन थेंब अत्तराचे टाकायला विसरू नका, अत्तर यूज करायला विसरू नका. त्याचबरोबर घरामध्ये गुलाब किंवा चंदन अशा सुगंधी अगरबत्त्या त्या दिवशी लावायला अजिबात विसरू नका. गुलाब आणि चंदन हे खास करून त्या दिवशी तुम्ही यूज करा. त्याचबरोबर चांगले स्वच्छ कपडे त्या दिवशी घालायला अजिबात विसरू नका. स्वच्छतेकडे खरंच लक्ष द्यायचं आहे शुक्रवारी. तुम्ही जितकं स्वच्छ राहाल तितका तुमचा शुक्रग्रह चांगला राहणार आहे, तुम्हाला येणारा काळ जो आहे तो चांगला जाणार आहे. त्यामुळे स्वच्छता तुम्ही स्वतः राहा, तुम्ही स्वच्छता पाळण्याकडे लक्ष द्या. त्याचबरोबर जर तुम्हाला एखादं महत्त्वाचं काम असेल तर स्व तुम्ही लक्ष द्या की आपण कुठल्या दिशेला प्रवास करत असतो. जसं की पश्चिम दिशेला, दक्षिण दिशेला आणि नैऋत्य दिशेला जर तुम्ही प्रवास करणार असाल तर त्या दिवशी तुम्हाला टाळण्याचा प्रयत्न करा. एखादी महत्त्वाची मीटिंग असेल, महत्त्वाचं काही काम असेल तर ते तुमचं काम होणार नाही, बिघडण्या बिघडण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे तुम्ही जे आहे ना शुक्रवारी पश्चिम तसेच नैऋत्य आणि दक्षिण दिशेला ट्रॅव्हलिंग करण्याचं टाळा. म्हणजे मी महत्त्वाच्या कामांचं बोलते. जर तुम्ही रोजच शुक्रवारच्या दिवशी तुम्ही त्याच दिशेला जात असाल तर तुम्ही टा टाळू नाही शकत, कारण दर शुक्रवारी सुट्टी घेऊन घरी बसणं पॉसिबल नाही आहे. महत्त्वाच्या कामाबद्दल म्हणत आहे मी, महत्त्वाची मीटिंग असेल, नवीन काही कार्य करत असाल तर त्याचं सांगत आहे मी. आणि जर तुमचं जाणं अनिवार्यच असेल तर तुम्ही तुमच्या म्हणजे बाहेर पडल्यानंतर एक ते दोन तुळशीपत्र चघळत तुम्ही जाऊ शकता. तुळशीपत्र ठीक आहे, त्याच्याने देखील तुम्हाला जी काही हानी होणार आहे, हानी जर होणार असेल तर ती टळण्याचा प्रयत्न होईल, जर होणार असेल तर ती कमी होण्याचा देखील प्रयत्न होणार आहे. त्याचबरोबर घरातील आणि बाहेरील कुठल्याही महिलेला, पुरुषांना पण सांगते आणि स्त्रियांना पण सांगते, अजिबात त्या दिवशी वाईट साईट काहीही बोल बोलू नका. कारण आपली वाणी आहे ना, ज्या आपलं म्हणजे वाणी, त्यातून आपण दुसऱ्याला जे काही देत असतो त्याच्या बरेच सगळे रिटर्न्स आपल्याला मिळत असतात वाणीतून. वाणी जर अशुद्ध असेल, आपण वाईट बोलत आहोत, तर आपला शनी राहू हे तर बिघडणारच आहेत, परंतु आपली शुक्र आहे त्याची पण दशा खूप खराब होणार आहे. त्यामुळे घरातील त्याचबरोबर बाहेरील कुठल्याही स्त्रियांना त्या दिवशी अपमानास्पद वागणूक देण्याचा टाळा हे लेडीजला पण म्हणजे आहे. कारण हे बघा, लेडीज आजकाल खूप म्हणजे म्हणतात ना, बाई ही बाईला एखाद्या समजून घेऊ शकत नाही किंवा लेडीजच लेडीजचा कधी कधी खूप पाणउतारा करत असते. ऑफिसेसमध्ये पण मी बघते किंवा बऱ्याच ठिकाणी देखील बघत असते. त्यामुळे तुम्ही ज्या आहे ते तुम्ही ज्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या ते तुम्ही कमी शब्दात आणि प्रेमाने सांगा किंवा नॉर्मल टोन ठेवून बोलण्याचा खूप प्रयत्न करा. जर तुम्ही टोन वाढवलात तर तुमचा ऑब्वियस आहे तुमचा शनी राहू आणि त्याचबरोबर तुमचा शुक्र देखील खराब होण्यासाठी तुम्हाला मदत होईल ह्या गोष्टींची. त्यामुळे तुम्ही जेवढं शांततेत आणि संयमाने तुम्हाला बोलता येईल ना एखाद्याबरोबर ते बोलण्याचा प्रयत्न करा. कुठल्याही व्यक्तीला, घरातील किंवा बाहेरील कुठल्याही व्यक्तीला तशा पद्धतीत अपमानास्पद वागणूक देण्याचं टाळा. त्याचबरोबर शुक्रवारी उधार देणं घेणं हे टाळा. कर्जाच्या बाबतीत पण आहे. उधार म्हणजे तुम्ही छोटे मोठे अमाऊंट उधार शंभर दोनशे रुपये अगदी देत असाल तेही टाळा. त्याचबरोबर मोठमोठे कर्ज जरी तुम्हाला घ्यायचे असतील तर शुक्रवारी घेण्याचे आणि देण्याचे देखील टाळा. हे बघा कसं आहे की शुक्रवारी तुम्ही जर एखाद्या व्यक्तीला पैसे उधार दिले तर ते रिटर्न येण्याचे चान्सेस खूप कमी आहेत, ते बुडल्यातच जमा होणार आहेत. त्यामुळे आणि तुम्ही घेऊ देखील नका, घेतलं तर ते तुम्हाला फेडण्यासाठी खूप त्रास कष्ट भोगावे लागणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही हे अवॉइड करा. शुक्रवार आहे, बरेच जण म्हणतात की आता उद्या सॅटर्डे आहे, संडे आहे, त्यामुळे त्या दिवशी शुक्रवारी पार्टी करतात, शुक्रवारी तामसी पदार्थांचे सेवन केले जाते, तर हे पूर्णपणे अवॉइड आहे. कारण शुक्रवारी देखील मी सांगितल्याप्रमाणे तुमचे शुक्रग्रह खराब होणार त्यामुळे आणि तुम्हाला त्याच्यामुळे पुढे येणारे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते अर्थात आर्थिक, मानसिक आणि तुमचा शारीरिक देखील प्रॉब्लेम तुम्हाला स्टार्ट होणार. त्याच्यामुळे शुक्रवारी जितकं जास्त सात सात्विक जेवण तुम्हाला जेवता येईल तेवढं जेवा, की जास्त तिखट मसालेदार असं खाऊ नका. जर कांदा लसूण तुम्हाला नाही खाता आला तर तुम्ही ट्राय करा कांदा लसूण अवॉइड करण्याचा आणि सात्विक भोजन करण्याला तेवढं तुम्ही प्राधान्य द्या, तेवढं तुमचं जो आहे तो शुक्र आहे ना तो मजबूत होण्यासाठी मदत मिळणार आहे. शुक्रवारी तुम्ही मीठ, साखर किंवा तांदूळ जे आहेत ना ते कोणालाही दान देऊ नका किंवा शुक्रवारी कोणाला उधार असं देऊ नका. आत्ता हे फ्लॅट संस्कृतीमुळे कमी झालेलं आहे उधार मागण्याचं, परंतु काही ठिकाणी अजूनही आहे. मीठ, साखर आणि तांदूळ हे कोणालाही शुक्रवारी पांढऱ्या पदार्थ दान देऊ नका. त्याचबरोबर शुक्रवारी कोणालाही म्हणजे ह्या गोष्टी मागू पण नका आणि देऊ पण नका. अर्थात ते आपण आपल्याकडे जास्ती क्वांटिटी ह्या गोष्टींची ठेवावी, कोणालाही मागायला लागू नये एवढी क्वांटिटी घरामध्ये असावी. आणि जर कोणी मागत असेल तर त्याला स्पष्टपणे नाही म्हणून सांगा, कारण हे बघा राग आला तरी चालेल, परंतु त्याच्यानंतर जे आपल्याला प्रॉब्लेम्स येणार आहेत ते त्यांना आलेल्या रागापेक्षा कधीही चांगले आहेत. त्याच्यानंतर शुक्रवारी तुमची कुलदेवीता कुलदेवी असेल किंवा तुमची जी काही घरामध्ये श्रीयंत्र असेल त्याच्यावर कुंकुमार्चन करायला विसरू नका. त्याचबरोबर शुक्रवारी चणे आणि गुळाचा नैवेद्य हा महालक्ष्मीला, माता लक्ष्मीला अर्पण करायला अजिबात विसरू नका. हे खूप छोटे छोटे उपाय आहेत, परंतु त्याचे रिझल्ट जे आहेत ना ते तुम्हाला लाँग टर्मसाठी खूप चांगले मिळणार आहे. एक तुम्ही काम नका करू, एक शुक्रवार केला, दोन शुक्रवार केले, तुम्ही जेव्हा कुठल्या ह्या गोष्टी आहेत त्या सहा महिने जेव्हा कराल तेव्हा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये न चुकता जेव्हा तुम्ही सहा महिने अशा गोष्टी कराल तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला बदल जाणवणार आहेत. एक दोन दिवसात, एक दोन दोन ते चार शुक्रवारी किंवा तुम्ही एखाद महिनाभर केलात, कधीच तुम्हाला ह्या गोष्टींचा रिझल्ट लगेच जाणवणार नाही. त्यामुळे तुम्हाला पेशन्स ठेवायचे आहेत, उपाय आहेत ते करायचे आहेत. त्याच्याबरोबर तुम्हाला जर लाल चंदनाचा किंवा कुंकवाचा टिळा तुम्ही लावू शकलात तर तो तुम्ही लावायचा आहे. त्याचबरोबर शुक्रवारी तुरटी जी आहे आंघोळीच्या पाण्यात मी तुम्हाला सांगितलं, आणि तुरटीने रात्री जर तुम्ही ब्रश करत असाल किंवा नसाल जरी करत तरी थोडेसे तुर पा पाण्यामध्ये तुरटी फिरवून त्याने तुम्ही गुळण्या करा, त्याने तुमचे दात देखील मजबूत होतील आणि शुक्रग्रह देखील मजबूत होण्याला मदत होणार आहे. परफ्यूम, ज्वेलरी आणि काही जे शृंगाराचं सामान आहे ते त्या दिवशी तुम्ही शुक्रवारी खरेदी करायला अजिबात म्हणजे करायचे असेल तर तुम्ही ते त्या दिवशी करा. त्या दिवशी केली तर तुम्हाला म्हणजे तुमचं जे आहे ना ते लाईफमध्ये तशाच गोष्टी अट्रॅक्ट होण्यासाठी मदत होणार आहे, जे म्हणजे छान अशा लक्झरी लाईफकडे तुम्हाला घेऊन घेऊन जाणार आहेत ह्या गोष्टी. अत्तर तुम्ही स्वतः अत्तर जे आहे ना परफ्यूम तुम्ही लावा, हे खरेदी करा. त्याचबरोबर शुक्रवारी कोणी तुम्हाला फुकट कुठलीही गोष्ट दिली फ्रीमध्ये तर ती घेण्याचा टाळा. त्याच्या बदल्यात तुम्ही त्याला काही छोटे मोठे अमाऊंट का होईना पण द्या, परंतु जर तुम्ही ह्या दिवशी कुठली गोष्ट फ्रीमध्ये घेतलीत ना तर तुम्हाला त्याचे पुढे जाऊन लाँग टर्ममध्ये खूप जास्त प्रॉब्लेम्स होणार आहेत. जर कुठलीही गोष्ट तुम्ही फ्री घेतली तर तुम्हाला त्याच्यानंतर हळूहळू तुमच्यावर कर्ज येणार आहे. त्यामुळे शुक्रवारी कुणाकडनंही काहीही मोफत घेण्याचा प्रयत्न करू नका. हळूहळू त्याचे रिझल्ट दिसतात आपल्याला. कधी कुठल्याही गोष्टीचं सडनली दिसत नाही, काही गोष्टींचं दिसतात, परंतु काही गोष्टींच्या म्हणजे जे आपल्याला त्रास होतात तर ते का होतात हे कळायला देखील आपल्याला तेवढा टाईम लागतो. म्हणून शुक्रवारी कुठलीही गोष्ट तुम्ही फ्रीमध्ये कोणाकडनंही घेऊ नका. तर लक्षात आलं असेल तुम्हाला ह्या शुक्रवारी काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.